मुख्यमंत्री फडणवीसांनी पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या आणि माय मराठीच्या छातीत सुरा भोसकून घात केलाय. हर्षवर्धन सपकाळ यांची बोचरी टीका. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या आणि माय मराठीच्या छातीत सुरा भोसकून घात केलाय असं म्हणत काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी सरकार आणि मुख्यमंत्र्यांवर टीका केली आहे. तिसरी भाषा म्हणून हिंदीची सक्ती रद्द केली असं सांगून जनतेची फसवणूक केली गेली, पण सरकारचा जी आर काय सांगतो तर हिंदी हीच तिसरी भाषा असणार आहे. इतर कोणतीही भाषा शिकायची असल्यास किमान वीस विद्यार्थ्यांची अट ठेवण्यात आली आहे. म्हणजेच पर्यायाचा देखावा आणि हिंदी लादण्याचा ठरवलेला कट आहे, असंही काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी म्हटलं आहे. दरम्यान हा भाजपाचा महाराष्ट्रद्रोही अजेंडा असून हे महाराष्ट्र अस्मिता, मराठी अस्मिता, मराठी माणूस यांना संपवण्याचं कारस्थान आहे. फडणवीस, शिंदे, ajitpawar यांची निष्ठा ही महाराष्ट्राशी, मराठी माणसांशी नाही, दिल्लेश्वरांशी आहे, हेच यातून स्पष्ट होते. वारंवार बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेणाऱ्या शिंदे गटाकडे शिक्षण खातं असून त्यांनी शिवसेनेच्या पाठीशी खंजीर खुपसला आहे. तशाच प्रकारे मराठीचा खून पाडण्याची सुपारी घेतलेली आहे. तर ajitpawar सत्तेसाठी एवढे लाचार आहेत की त्यांना महाराष्ट्र, मराठी भाषा, मराठी माणूस जगले काय मेले काय याच्याशी काही देणं घेणं नाही. फक्त आपल्याला अर्थखातं मिळावं हेच अजित पवारांचं धोरण आहे. संघ आणि भाजपचा एक राष्ट्र एक भाषा एक संस्कृतीचा अजेंडा महाराष्ट्राच्या मुळावर उठलेला असून तो झुगारून दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, असा इशारा हर्षवर्धन सपकाळ यांनी दिली आहे.
तर मराठी ही संस्कृती आहे आणि या संस्कृतीला भारतीय जनता पार्टी एका कारस्थानाचा भाग म्हणून संपू पाहत आहे. हे पुन्हा एकदा कालच्या शासन निर्णयाच्या अनुषंगाने सिद्ध झालंय. यापूर्वी सक्तीची जी हिंदी केली होती, हिंदीला विरोध नाही, मात्र सक्तीच्या अनुषंगानं जो मराठी संपवण्याचा घाट हा devendrafadnavis सरकारनं जो घातला होता, त्या अनुषंगानं आम्ही तीव्र स्वरूपाचा आक्षेप आणि विरोध नोंदवला होता. आणि हा आक्षेप नोंदवत असतानाच केवळ काँग्रेस म्हणूनच नव्हे तर महाराष्ट्र म्हणून, मराठी म्हणून आणि आपली संस्कृती म्हणून सर्व नागरिकांनी याचा विरोध करावा आणि हा निर्णय शासनाने वापस घ्यावा, ही भूमिका काँग्रेस पक्षाने मांडली होती. त्याला या सर्व विरोधाच्या पार्श्वभूमीवर शिक्षण मंत्र्यांनी हा निर्णय वापस घेतला जाईल सांगितलं.
देवेंद्र फडणवीसांनी देखील या संदर्भामध्ये शासन जो आहे तो मराठी ही कायम ठेवेल आणि सक्ती शब्द काढून घेईल हेही सांगितलं होतं. मात्र आता शाळा सुरू होत आहेत. देवेंद्र फडणवीसांना आणि या ट्रिपल इंजिन सरकारला विद्यार्थ्यांच्या गणवेशाची काळजी नाही, पाठ्यपुस्तकं पोहोचले का पोहोचले नाही त्याची काळजी नाही, खाजगी शाळांमध्ये फी वाढ होत चालली आहे, त्या फी वा-, फी वाढीच्या विरोधात सरकारनं कुठल्याही प्रकारचा निर्णय घेतला नाही, दप्तराच्या ओझ्याच्या संदर्भामध्ये कुठेही संवेदनशील नाही. अहो एवढंच कशाला, शाला बाह्य विद्यार्थी जे आहेत त्या विद्यार्थ्यांची काळजी या सरकारला नाही. मात्र हे सरकार हिंदीच्या अनुषंगानं सक्तीच्या मागे जे लागलंय या हे साधासुद्धा हा भाग नाही, हा यांचा कावा आहे, हा देवेंद्र फडणवीसांचा कावा आहे आणि हा कावा हा पुन्हा एकदा सिद्ध झालाय. आणि सक्तीचं हिंदीचं जे स्वरूप आहे हे त्यांनी तसंच ठेवलंय. आणि या एकंदरीत परिस्थितीत जे संकट महाराष्ट्र धर्मावर, जे संकट मराठी संस्कृतीवर आणि जे संकट मायबोली मराठीवर आलेलं आहे, हे आपण सर्व महाराष्ट्रातल्या लोकांनी आणि सर्व नागरिकांनी हे हाणून पाडलं पाहिजे. हे आमचं नव्यानं आजच्या कार्य आजच्या पत्रकार परिषदेच्या अनुषंगानं आव्हान आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.